एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार. नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे ही लढाई अटीतटीची झालेली आहे. 29 ऑगस्ट 2025 रोजी मराठा आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाच्या स्थळी लाखो करोडो मराठे बांधव त्या ठिकाणी पोचलेले आहेत. तर काही बांधव हे परत जात आहेत. परत का जात आहेत ते आम्ही त्यांच्याकडनं स्वतः जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव शरद भडगे. मी जवखेडा खुर्दचा सरपंच, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं असं म्हणणं आहे की बा सरकार काहीच करत नाही आहे. सरकार अजिबात हालचाल करत नाही आहे की बा तिथं दादा बसलेले, इतकं मराठ्यांचे हाल होत आहे की जसं पाणी प्यायला नाही, तिथं हॉटेलसुद्धा बंद केलेलं आहे सरकारनी. आम्हाला तिथून आता घरी जाऊन सगळी व्यवस्था करून पूर्ण गावांची, तर आता तिथं डबल गाड्या पाठवायच्या आहे. पूर्ण व्यवस्था करून तिथं काहीच नाही, पाणी नाही, डबल रेनकोट, टॉयलेटला बाथरूम सुद्धा नाही. आम्हाला पहिले सगळी व्यवस्था करून पहिले तिथं जायचं आहे आता डबल, म्हणून आम्ही वापस चाललेलो आहे.
बर, काय नाव तुमचं आणि काय सुविधा तुम्हाला?
किशोर चंद्रभान काचोळे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे जवखेडचा. आम्ही मुंबईहून पुन्हा वापिस चाललो आहे की तिथे जेवायची खावायची काही सोय नाही. आम्ही गावाकडून गाडीमध्ये पूर्ण सामान घेऊन येतोय. तिथल्या लोकांसाठी आम्हाला म्हणजे आमच्या गावाकऱ्यांनी गावाकडे बोलवलेलं आहे, पुन्हा तिकडून ते सामान देणार आहे आम्हाला. आम्ही ते घेऊन परत मुंबईला जाणार आहे दादांकडे मुंबईला.
बर, काय नाव काय सांगा?
माझं नाव मुक्तीराम आनंदराव मरळ. मी राहणार संभाजीनगरचा आहे. मी दादासोबतच इथून आम्ही दादासोबतच गेलो होतो, पण तिथं जी दुर्दशा मराठ्यांची चालू आहे, अक्षरशः सरकारने मराठ्यांच्या डोळ्यात पाणी आणलेलं आहे आणि ही दशा सरकारने अंत पाहू नये मराठ्याचं. इथून समोर येणाऱ्या काळात आम्ही सर्व मराठी लक्षात ठेवू आणि समोर चालून आम्ही त्याचे ठोस परिणाम सुद्धा दाखवून देऊ आम्ही सरकारला.
बर, काय नाव काय सांगा?
माझं नाव आत्माराम श्रीधर येवले, मी अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे. आम्ही दादाकडे काय इथून गेल्यापासून जे आम्हाला जाणवलं नाही ते आम्हाला मुंबईत गेल्याच नंतर जाणवलं. तुम्हाला सांगतो, तिथं टॉयलेटची सोय नाही आहे, तिथं बसायची सुद्धा सोय नाही आहे. अक्षरशः रात आम्ही गाडीत बसून मागं काढली आणि टॉयलेटची आणि तिथं त्यांनी लाईट मुद्दाम बंद केलेली आहे.
लाईट पण बंद आहे तिथं.
लाईटीचे पूर्ण पूर्ण पोल सगळे मोकळे करून त्यांनी रात्री लाईट बंद करून दादांनी एवढ्या घोषणा केल्या का आपल्या पदर लाईटी घेऊन लाईटी लावा.
यांना आपण फुकाट जाताना फुकाट देऊन जाऊ, पण तिथं कसलीही गैरसोय नाही एवढी केली का त्यांनी रात्रीपासून, रात्री अक्षरशः 10 वाजल्यापासून पूर्ण दुकानं बंद केलेल्या आहेत. तिथं कोणाला काही सुद्धा भेटत नाही.
सो खर्चाने नाश्ता पण करण्याला मिळत नाही.
जो खर्चाने.
तिथं पूर्ण 4 ते 5 किलोमीटर मध्ये शिवडी झालं, वडाळा झालं, पूर्ण भागामध्ये त्यांनी असं काही करून ठेवलेलं आहे की तिथं एकही किराणा स्टोअर असो किंवा कुठलीच दुकान नाश्ता सुद्धा मिळत नाहीये. सो खर्चाने सुद्धा आपण तिथं नाश्ता करू शकत नाही. अशी मराठा बांधवांची तिथं स्थिती आहे सध्याची. जे न्यूजवर दाखवतेत ना मीडिया, ते ठराविक लोकांसमोर ठराविक बोलण्याचे त्यांनी ठरवून आणलेले लोक, खरी परिस्थिती तिथं न्यूज चॅनलवाले दाखवत नाहीये.
काय नाव तुमचं? काय?
अतुल नामदेव काचोळे, मी राहणार संभाजीनगरचा आहे. आम्ही गेल्याच्या नंतर आमची गाडी दुसऱ्या रूटनं चालली होती. पूर्ण रूटनं त्या रूटनं कोणते टाकल्या, उड्डाणपुलाच्या रूटनं टाकल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक ते गाड्या पूर्ण वरती टाकल्या. त्याच्यानंतर आम्हाला जायला पै पै जाणं पडलं.
म्हणजे आमची मराठ्यांची पूर्ण ट्रॉफिक जाम केली त्यांनी.
किती नंतर त्याच्यानंतर आम्ही पुढं आल्याच्या नंतर एक सुद्धा हॉटेल चालू नव्हती, हॉटेल एक सुद्धा चालू नाही. त्यानं ज्या रूटला गाड्या जाम केल्या त्या रूटला एक सुद्धा गाडी म्हणजे दुकान चालू ठेवली नाही. म्हणजे याच्यानंतर तुम्हाला सांगतो, फडणवीस सरकारला हा जाहीर जाहीर आव्हान आहे, फडणवीस सरकारला जाहीर आव्हान आहे, तू फक्त आता संभाजीनगरमध्ये येऊन दाखव, तुम्हाला मराठी जात दाखवून देईन.
आम्ही भाजपच्या कुठल्याही सभा आमच्या जिल्ह्यामध्ये रीतसर पद्धतीने यांच्या होऊच देणार नाही.
हे भाजपवाले पूर्ण पूर्ण तुम्हाला सांगतो मला, तुम्ही फक्त संभाजीनगरमध्ये या, तुम्हाला दाखवून देऊ मराठा
आमचे पूर्ण प्राण जरी पणाला लागले तरी.
तर मराठा आरक्षण मागणीसाठी जे मराठा बांधव मुंबईला गेले होते, मराठा बांधवाची कुठलीच सोय नाही.
समाज.
काल आम्ही आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गेल्यानंतर ज्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषण करतात, आझाद मैदानावर चिखल आणि पाण्याचे डबके साठलेले आहेत. तिथं उभाही राहता येत नाही नीट आणि बसताही येत नाही. अशा परिस्थितीमध्ये 4 दिवसापासून मराठा बांधव मुंबईमध्ये स्थळ ठोकून आहे. बरेचसे मराठे बांधव हे आजारी पडलेले आहेत.
सर त्याच्यानंतर माझ्या समोर एक मराठा मुलगा तिथे चक्कर आले होते, त्याला चक्कर आले, पोलीसवाले जागीच उभे होते, पोलीसवाले नुसते फोन लावरले, फोन पावरले आणि त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलवली.
चक्कर येऊन पडला.
5 मिनिटं ते मग पोरगा तिथे आमच्या सगळ्यांसमोर पोरगाचा जीव गेला तिथे.
तर या ठिकाणी मावळ तालुक्यातील जांभूळ फाटा शिवराज पॅलेसचे मालक अतुलजी वायकर आहेत. हे पण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आले होते आणि तिथली परिस्थिती स्वतः त्यांनी पाहिलेली. दादा, काय सांगाल, तुम्ही होतात की तिथं गाडी तुम्ही नेरूळला लावली, त्यानंतर काय परिस्थिती होती ना, आज हे मराठा बांधव परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत?
जय जिजाऊ, जय शिवराय. काल आम्ही इथनं 2 वाजता निघालो. आधी लोकेशन पाहिलं तर अटल सेतूचा मार्ग संपूर्ण ट्रॅफिक जाम, म्हणजे जेणेकरून की जे आपले महाराष्ट्र पोलीस असतील ते चुकीच्या रस्त्याने गाड्यांना रस्ता दाखवतात. जिथं रस्ता मोकळा आहे तिथं न दाखवता जिथं जास्त ट्रॅफिक जाम आहे ते 10-10, 15-15 किलोमीटर, की जेणेकरून की त्यांची गाडी तिथं अडकली पाहिजे, पुढे गेले नाही पाहिजे. मग जेणे आम्ही पुढं आपल्या मराठा बांधवांना फोन केला, आमची गाडी नेरळ रेल्वे स्टेशनला लावून तिथनं आम्ही डायरेक्ट छत्रपती शिवाजी टर्मिनस येथे पोहोचलो. तिथं पोहोचलो असता प्रथम आम्ही आझाद मैदानावर गेलो. तिथं पाहिले असता मनोजदादा जरांगे यांचा जो सेट असेल मंडप, तो फक्त 30 बाय 30, की जेणेकरून तिथं फक्त 25 ते 30 आंदोलनकर्ते बसू शकतात आणि त्यांच्या समोर जे आझाद मैदान असेल ते एकदम फक्त तोडकीत जागा दिलेली आहे आणि त्या संपूर्ण चिखल, गुडघाभर पाणी साचलेलं आहे, तिथं लोकही बसू शकत नाही. हे सर्व सरकारने जाणीवपूर्वक केलेलं आहे. एवढे करूनही तिथं आजूबाजूचे जे 24 तास रेल्वे स्टेशनचे खालचे स्टॉल चालू असतात, जे कधीही बंद नाही आजपर्यंत, ते स्टॉल सर्व बंद करायला लावलेत. आजूबाजूचे संपूर्ण मेडिकल असेल, सरकारी दवाखाने असेल, टॉयलेट असतील, किराणाची दुकानं असतील, छोटे मोठे पानटपरी धारक जे रोज रोडला फिरतात, या संपूर्णाला तिथल्या परिसरात 5 किलोमीटरच्या अंतरावरती संपूर्ण बंद केलं आहे, की जेणेकरून हे लोक यांना खाण्यापिण्याची व्यवस्था नाही झाली पाहिजे.
5 किलोमीटरचा जवळपास पूर्ण
त्याकरता आम्ही आज रिटर्न येऊन आमच्या वडगावच्या वतीने, वडगावचे माजी नगर मयुरदा ढोरे यांच्या वतीने, शिवराज ग्रुपच्या वतीने तालुक्याला, आमच्या गावाला आवाहन करत आहोत की जेणेकरून आपण घरातल्या एक भाकर एक माणसासाठी ही संकल्पना करून कोरडा शिदा असेल, त्यात तांदूळ असेल, शेंगदाणे असेल, भाजीपाला असेल, जी फळं असतील की 3-4 दिवस टिकल, फरसाण असेल, छत्र्या असतील काही लोकांसाठी, ब्लँकेट असेल, म्हणजे जेणेकरून तिथे राहण्याची सोय जे आपल्या तालुक्याच्या वतीने फुल नाही फुलाची पाकळी गावाच्या वतीने जे करू शकतील ते आपण नक्की करावे.
वडगाव नगरपंचायतीचे कार्यक्षम प्रथम लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे आहेत. मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम केले जातात. तर आम्ही मयूरदादाकडनं जाणून घेऊ. दादा, काय सांगाल की प्रत्यक्षात तुम्ही मराठा बांधवांची व्यथा आणि कथा ऐकलेली आहे, तर आपल्या मावळच्या वतीनं सततच मदतीचा हात पुढे असतो, तर मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं काय उपक्रम राबवणार आहेत आणि मावळ तालुक्यातील व्यक्ती, मराठा बांधव आणि दानशूर व्यक्तींना काय आव्हान करत?
खरं तर मुंबईमध्ये मनोजदादांच्या माध्यमातून जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे ते अतिशय शिस्तबद्ध आंदोलन आतापर्यंत चालू होतं. यामध्ये शासनाने जर त्या ठिकाणी पुरेशी व्यवस्था केली असती तर निश्चितपणे मराठा बांधव देखील त्या ठिकाणी सहकार्य करायला तयार होते. परंतु आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या ठिकाणी मुंबईसारख्या गर्दीच्या ठिकाणी महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल यांच्या माध्यमातून जे शौचालयाची सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती किंवा पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती ती पुरेशी झालेली नाही. त्या ठिकाणी आता वस्तुस्थिती ज्या आपल्या मराठी बांधवांनी इथं येऊन सांगितलेली आहे की पोलीस बांधवसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित दिशाभूल म्हणजे त्या ठिकाणी दिशाभूल करतायत की बांधवांना कुठंच गाडीमध्ये उभी करायला लावून चालत चालत 10-10, 15-15 किलोमीटर चालायला लागत आहे आणि त्याच्यामुळं हे सगळे लोक शारीरिक कष्ट सहन करून त्या ठिकाणी गेल्यानंतर उपासमारीला सामोरे जातात आहेत. शौचालय तिथं जागा नाही, लघवीला जागा नाही, बाथरूम नाही, पाण्याची सोय नाही, आंघोळ नाही, अशा अवस्थेमध्ये हे लोक त्या ठिकाणी तग धरून आहेत. आणि म्हणूनच आता जसं आमचे सहकारी मित्र अतुलजी वायकर यांनी सांगितलं की शिवराज ग्रुप असेल, मोरया प्रतिष्ठान असेल यांच्या माध्यमातून आम्ही आपल्या वडगावातील सर्व नागरिकांना किंवा मावळ तालुक्यातील सगळ्यांना सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या बांधवांसाठी, आपल्या धर्मासाठी आपण सर्वजण थोडंसं माणुसकीच्या नात्याने एकत्र येऊन एक व्यक्ती एक भाकरी चटणी असा शिधा तयार करून आपण मुंबईसाठी या बांधवांच्या माध्यमातून रवाना करू, जेणेकरून अजून 4 दिवस त्या ठिकाणी मनोजदादांना आपल्या सगळ्यांचा सपोर्ट राहील. आणि खरं बघायला गेलं तर हे आपले मराठी बांधव आहेत, जरी आपल्याला सगळ्यांना ते गरीब दिसत असले तरी हे सगळे आपल्यासाठी लढतात आहेत. आज मावळ तालुका बऱ्यापैकी सुखसोयीने संपन्न आहे, त्या ठिकाणी देखील मराठा बांधव सगळे मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु ज्या भागाला खरंच मराठी आरक्षणाची गरज आहे, गोरगरिबांना गरज आहे, त्यासाठी हा लढा मनोजदादांनी उभारलेला आहे. आणि त्या लढ्यासाठी हे सगळे समाज बांधव आपले त्या ठिकाणी उपासमार करून राहतात आहेत, सगळ्या प्रकारचा त्रास सहन करून राहतात आहेत. ते तरीसुद्धा त्या ठिकाणून मला आता सांगितलं की आम्ही पुन्हा गावाला चाललो आहे आणि गावावरनं सगळा शिधा तयार करून पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि एवढ्या लांब जाऊन ते लोक परत तिकडं त्या ठिकाणी शिधा घेऊन जाणार, त्यापेक्षा आपला मावळ तालुका मुंबईसाठी जवळच आहे. मावळ तालुक्यातील सर्व सामाजिक संस्था असतील, दानशूर व्यक्ती असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांना मी आवाहन करतो, ही सगळी आपली माणसं आहेत आणि माणुसकीच्या नात्यातून आपण या आंदोलनाला पाहिलं पाहिजे. आज आपण मराठी धर्मासाठी भांडतोय किंवा मराठी आरक्षणासाठी भांडतोय, उद्या कधीतरी वेळ आपल्यावरती पण येऊ शकते कुठल्याही वेगळ्या कारणासाठी, परंतु प्रत्येकाने माणुसकी दाखवली पाहिजे. जसं गेल्या वेळच्या आंदोलनाला आपल्या मावळ तालुक्यातून खायचा शिधा खूप मोठ्या प्रमाणात गेला होता आणि आम्हाला त्यावेळी खरंच अभिमान वाटला होता की आपल्या मावळातील जनता एक सुज्ञ आहे, ग्रामीण भागातून घराघरातून भाकरी गेल्या होत्या, चटणी गेली होती. यावेळी देखील मनोजदादांच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी मीडियानी आवाहन केलं आपल्या पुणे जिल्ह्याला की आपल्या बांधवांना तुमची गरज आहे, तर निश्चितपणे मला असं वाटतं की पूर्ण पुणे जिल्ह्यातून आपल्या या आंदोलनाला एक चांगली दिशा मिळेल, चांगला पाठिंबा मिळेल. मी शिवराज ग्रुपच्या वतीनं, मोर्या प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या सर्वांना एकमुखी पाठिंबा देतो आणि त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून जेवढी शक्य होईल तेवढी शिधाची व्यवस्था करायचे प्रयत्न आम्ही करतो. आज आम्ही संध्याकाळपर्यंत, उद्या सकाळपर्यंत शिधा गोळा करून शिवराज ग्रुपच्या माध्यमातून, अतुल वायकर यांच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी हा शिधा पोहोचवण्याची व्यवस्था करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बर, कुठून आला होता तुम्ही आता आणि काय परिस्थिती तिथली?
माझं नाव आतिश गाडे, आम्ही बीडवरून आलेलो आहोत, पाटोदा तालुका. तर आम्ही 29 ऑगस्टपासून मनोजदादा ते मराठा आरक्षणासाठी आंदोलनाला बसले आहेत. तर तिथं आम्हाला सरकारकडून कसलंही सहकार्य मिळत नाहीये. म्हणजे तिथं अक्षरशः बाथरूमची सोय नाहीये, पाण्याची सोय नाहीये, अक्षरशः आम्हाला निवारा सुद्धा मिळत नाहीये. तिथे लोक अक्षरशः पावसात दिवस रात्र काढतायत आणि तिथं एक साधी चहाची टपरी सुद्धा चालू ठेवलेली नाही त्यांनी. सर्वांना सांगितलेलं की चहाची टपरी वगैरे सगळे हॉटेल्स सगळे बंद आहेत. पण तरी पण ज्या लोकांनी आम्ही सगळी तयारी करून आलो होतो, पण ज्या लोकांना जे लोक तसेच आले होते त्यांना आम्ही स्वतःकडला जे काही शिधा आम्ही तयार करून आणला होता तो दिलेला आहे. आणि आम्ही परत आमच्या गावी जातोय आणि तिथे जो काही कोरडा शिरा उपलब्ध असेल ते घेऊन परत आम्ही मुंबईसाठी जाणार आहोत. आणि फडणवीस सरकारला आमचा एक संदेश आहे की जो मरकर भी नहीं हटते वो मराठा होते हैं. आम्ही परत मुंबईला जाणार, आम्ही हटणार नाही. आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
काय परिस्थिती होती तिथली, काय नाव तुमचं?
आमचे नामदेव पुंडलिक काचोळे, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. आम्हाला कमीत कमी 25 किलोमीटर पायी जावं लागलं. आम्हाला रेल्वेची सुविधा नाही, कोणतीच सुविधा नाही. आम्हाला पाण्याची बॉटलसुद्धा भेटली नाही. आम्ही दादाला भेटलो. भेटल्याच्या नंतर आम्हाला राहायची व्यवस्था अशी झाली की तिथे कोणीच पोलीसवाले थांबू द्यायला तयार नाही, काहीच नाही. त्याच्यानंतरला ते म्हणे, तुम्ही आता काय करा, बाजू थांबा. आता आम्ही काय करणार आहे, घरी जाऊन आमच्या ताडपत्र्या आणून आमचा तंब तिथे लावून आम्ही तिथे राहण्याची तयारी करून आमची टेम्पो ना ट्रक ना आमचा माल मत्ता समजा घेऊन येऊन आम्ही स्वतः मुंबईला राहणारे हे देवेंद्र फडणवीसला आम्ही सांगणार आहे.
तर या ठिकाणी उद्योजक विकास सातकर आहेत. काय नेमकं म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी गेला होतात की मागच्या वेळेस जे काही 26 जानेवारी 2024ला मराठा आरक्षणाचं जे वातावरण मुंबई ही भगवीमय झाली होती, अनेक पदाधिकाऱ्यांनी फ्लेक्स लावले होते, तुम्ही गेलात, तिथली परिस्थिती काय होती?
तिथली परिस्थिती जे खूप भयानक आहे, आम्ही स्वतः तिथं अनुभवलेलं आहे. कारण एवढं जागोजागी ज्या ठिकाणी आंदोलन आहे तिथं फक्त बाथरूमसाठी 3 संडासं ठेवल्यात. लाखो पब्लिक आहे आणि 3 संडासं ठेवलं आणि पाण्याचा टँकर सुद्धा नाही. म्हणजे किती वाईट परिस्थिती आहे. म्हणजे हे जे सरकार आहे पूर्ण मराठी लोकांचा पूर्ण अंतपात आहे आणि त्याचं त्यांना फळ मिळणार हे निश्चित मिळणार. यांच्यापेक्षा ते विरोधी पक्ष का वाईट होते? काँग्रेस, जसे मनोजदादा जरांगे म्हणले, काँग्रेस काँग्रेसपेक्षा बेकार आहे, हे काँग्रेसपेक्षा पण बेकार आहे, इंग्रजांपेक्षा पण बेकार सरकार आहे.
बरं, सध्या एक फडणवीस साहेबांचा व्हिडिओ फिरतोय, जे विरोधी पक्षात होते तेव्हा त्यांनी सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळतंय आणि कायदेशीर मिळतंय, पण विरोधी पक्ष जेव्हा ठाकरे सरकार मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, त्यांची देण्याची नियत नाही, हा व्हिडिओ फिरतोय, त्यावर काय सांगाल?
त्याच्यावरती एकच भाष्य करतो आम्ही. तेव्हा सरकार कोणाचं होतं? उद्धव साहेब सरकार ठाकरेंचं होतं. बरं, आता सरकार कोणाचं आहे? फडणवीस सरकारचं आहे ना. त्यांनी त्यांना द्यायला काय प्रॉब्लेम आहे मग?
म्हणजे यांना फक्त भाकरी भाजून घ्यायची बस. आणि मराठी सरकार, मराठी लोकांचं यांना फक्त मतं पाहिजे, मतं लोकांसाठी बस, दुसरं काही नाही. ह्याच्यापेक्षा जास्त नाही काय बोलू शकत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
हे फक्त
जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे फक्त मराठ्यांचा वापर करताय इलेक्शन पुरता, बाकीचं यांना काही घेणं नाही. दुसरं सरकार आलं की यांना बोलता येतं. आता त्यांना करायच टायमाला त्यांना करता येऊ राहिलं नाही आता फडणवीस साहेबांना.
नाही, आता लोक ते म्हणत होते की उद्धव ठाकरे हे सत्तेत आहे, आरक्षण देऊ शकत नाही, याच्या हातात असलं तर हे काही बी करू शकता.
देण्याची नियत नाही म्हणत होते फडणवीस साहेब.
हा, ती क्लिप फिरवली आता आणि त्याच्यात ते आता सत्तेत आहे, डायरेक्ट मुख्यमंत्री झाली तरी बी आता द्यायला तयार नाही.
त्यांचे मागचे व्हिडिओ काढा तुम्ही.
तर मावळ तालुक्यातील दानशूर व्यक्तींना आणि सकल मराठा समाजाला आव्हान होत आहे की आपले बांधव हे मुंबईला मराठा आरक्षण मागणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषण करतात आणि त्यांना ताकद देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं मराठा बांधव मुंबईत येत आहे. या मुंबईत येणाऱ्या आंदोलक बांधवांना कुठली कमी पडू नये, अन्न वस्त्र निवाऱ्याची जी अत्यावश्यक गरज आहे ही गरज भागवण्यासाठी जमेल त्या पद्धतीनं नागरिकांनी मदत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेस आहे, अतुल वायकर आहेत, या ठिकाणी मयूरदादा ढोरे आहेत, विकास सातकर आहेत आणि मावळ तालुक्यामध्ये अनेक मराठा समाजाचे तरुण ही आंदोलकांना मदत पोहोचवण्यासाठी गावागावामध्ये फिरत आहेत. तर प्रत्येकाने आपल्या आंदोलकांसाठी एक भाकर आणि चटणी जर तिथपर्यंत पोहोचवली तर त्यामध्ये आपले आंदोलक जे आहेत ते स्थळ ठोकून तिथं राहतील आणि आरक्षण घेऊनच येतील हा आत्मविश्वास आहे. काय नाव, काय सांगाल?
माझं म्हणणं काय माहितीये का, त्याला काय वाटलं आता एवढ्या गाड्या गेल्या, लाखोच्या संख्येने गाड्या जायला, त्याला काय वाटलं मराठी येतील, 2 दिवस थांबतील, निघून जातील. आपण अशा अवकाळ घेत आता त्यानं भरपूर अवकाळ केली, मराठा समाजाची एकदम दशा करेल डायरेक्ट. त्याला वाटणार मराठा येईन, थोड्या दिवस थांबणार जाणार, पण चुकीनं जरांगे पाटलाला जर काही झालं
पण आम्ही फडणवीस सरकारला एक मिनिट, आम्ही फडणवीस सरकार जसं म्हणत होते आम्ही पुन्हा येणार, आम्ही पुन्हा येणार, आम्ही मराठे पण पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार.
पण पुन्हा येणार मराठे, पण पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार.
पूर्ण वाट लावून जाणार, शेवट शेवट पूर्ण वाट लावून जाणार.
पण जर आमच्या जरांगे पाटलाला जर काही झालं तर मुंबई पेटल्याशिवाय राहणार नाही.
मग
जोपर्यंत जरांगे पाटील आहे तोपर्यंत मुंबई सेफ आहे.
आम्ही आमच्या गावाकडच्यांनी.
एकदा जरांगे पाटलाला जर धक्काही सुद्धा लागला तर पुरी मुंबई पेटून जाईल.
तर मावळ तालुक्यामधून मराठा आंदोलकांसाठी जे काही अत्यावश्यक अन्न वस्त्र निवारा ह्या जी गरजा आहेत त्या पोहोचवण्यासाठी पाण्याच्या बॉटल आहेत, बिस्किट आहेत, त्या त्यांच्यासाठी कोरडा शिदा जो आहे, चणे, फुटाणे, भेळ, मिसळ जे मिळेल ते या ठिकाणी जमा करून मुंबईकडे रवाना करण्याचं काम सुरू झालेले आहे. तर जांभूळ फाटा येथील हॉटेल शिवराजचे मालक जे आहेत अतुल वायकर, हॉटेल शिवराज पॅलेस आहे. या ठिकाणी सर्वांनी जमेल तो आपला शिदा या ठिकाणी जर आणून दिला तर हा मुंबईला पोहोचवण्याचं काम त्वरित सुरू करण्यात येणार आहे. काय तुम्ही मुंबईवरनं आलात आणि तिथं काय तुमची सोय झाली आणि आता गावाकडे निघालेले आहेत, सरकारविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
आता सरकार आता एवढं चाललं तरी सरकारनं अजून काहीच निर्णय नाही घेतला त्याच्यावर. मग आमचं म्हणणं एकच, सरकारने ताबडतोब त्याच्यावर निर्णय घ्यावा आणि मग ओबीसीतून आरक्षण देऊन टाकावं. दुसरं आमची काय भूमिका आहे? आता झालं राहिले मनोज दादा तिडे बसलेले. मनोज दादाला जर समजा काही तिडे केसाला बी धक्का लागला तर इकडे अख्खा महाराष्ट्र पेटेल, दुसरं काय होईल? तर मनोज दादाला धक्का लागू नये ही ठाम भूमिका आमची.
आम्ही गावाकडे जाणार आहे, गावाकडून शिदा घेऊन येणार आहे. आमच्या पूर्ण गावा म्हणजे जेवढे लोकांनी त्यांनी शिदा जमा केलेला आहे तो शिदा घेऊन पुन्हा आम्ही मुंबईत जाणार आहे. कमी पडला तर आम्ही पुन्हा गावाकडे जाऊ, पुन्हा शिदा घेऊन तिथे मुंबईतच बसणार आहे, आम्ही हलणार नाहीये.
हे आता आम्ही बॉटल वाटल्या आम्ही आता.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
हा, काय नाव आणि काय सांगाल?
नमस्कार, मी आष्टी पाटोदा तालुक्यातून अंमळनेरहून आलेलो आहे. तिथं आम्ही आता माघारी चाललोय, पण भयान परिस्थिती. तिथं लोकांची राहण्याची व्यवस्था एकदम एकदम म्हणजे भरपूर हालतमध्ये. आझाद मैदानावरती नाही ना बाहेर राहायला रस्त्यावरती जागा नाही. निवारा पाऊस जास्त असल्यामुळे आम्ही माघारी चाललो. पण आम्ही अजून 8 दिवसांनी म्हणलं तरी पण लगेच माघारी तर येणारच. पण त्यांनी जर सोय केली तर आम्ही महिनाभर बी तिथं राहायला तयार आहेत. फक्त आम्हाला आरक्षणाची गरजच आहे.
तर मावळ तालुक्यातील दानशूर व्यक्तींना या ठिकाणी मावळ तालुक्याचे प्रसिद्ध ॲडव्होकेट, गरीब गरजूंना न्याय मिळवून देणारे किशोर ढोरे उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल?
आझाद मैदानावरती आंदोलन चालू आहे, पण तिथली दुकानं सगळी बंद केल्याने आपल्या आंदोलकांना चहा पाण्याची गैरसोय झालेली आहे. तिथं खायला मिळत नाही, त्याच्यामुळं माघारी यायला लागू नये म्हणून आज आपण रसद इकडून पाठवणार आहे. आणि हॉटेल शिवराजच्या वतीने, अतुल वायकर यांच्या वतीने आणि सर्व वडगावकरांचे मयूरदादा ढोरे आहेत यांच्या वतीने आपण सर्वांच्या वतीने त्यांना रसद पाठवत आहोत.
एक मराठा, एक मराठा,
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा,
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.